नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे साडेनऊ वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज थोडा खर्च झाला आहे. तर मित्रांनो, आज Zeptoवर मला पन्नास रुपये डिस्काउंट आला होता. तर Zeptoवर पन्नास रुपये डिस्काउंटचा मी फायदा घेतला आहे. तर मी टरबूज आणलं आहे एक. तर हे टरबूज मला पडलं आहे चाळीस रुपयाला. तर पन्नास रुपये डिस्काउंट होतं, एकशे तेरा रुपयामध्ये सगळं सामान आणलं. तर एकशे तेरा रुपयामध्ये मला काय भेटलं आहे, टरबूज, एक ग्रेप्स आणले अर्धा किलो आणि एक कोबी आणली आणि अद्रक, अद्रक होतं का रे? तर अद्रक होतं दोनशे ग्रॅम आणि संत्री भेटली आपल्याला अर्धा किलो. तर एवढं सामान एकशे चौदा रुपयामध्ये भेटले. आणि सकाळी सकाळी कापलं आहे मस्त थंडगार. तर लाल निघलं आहे, मला वाटलं कच्चा असेल म्हणून मी कापलं आहे मोठं आणि एक छोटं ठेवलं आहे. तर छोटं पण आणलं आहे एक. तर हे खूप मोठं होतं, दोन अडीच किलोचं होतं, चांगलं भेटलं आहे. तर छानपैकी असं भेटलं आहे. आणि अजून स्वयंपाक चालू आहे, जेवणाची तयारी चालू आहे. आज वांग्याची भाजी बनते पातळ मसाले वांगे. आणि इकडं आ-, अन्वीन त्यांना दोन तीन दिवस मी खायला आणलं नव्हतं, तर अन्वी आज तुटून पडली ग्रेप्सवर. तर आज बरेच दिवसांनी ग्रेप्स खाते अन्वी, आहे ना अन्वी? तर मागच्या हप्त्यात म्हणजे पूर्ण आम्ही पूर्ण वीक वाया गेला, तर पूर्ण वीकमध्ये काही खायला आणलं नव्हतं, तर आज खात आहे. तर शिवमचं पण, हां, शिवमचं पोट दुखत होतं वाटतं त्या टरबूजमुळं, होय ना बाजूला मध्ये मध्ये काय. तर आता थोडा बरा आहे. तर बघू आज शिवमला टरबूज थोडाच द्यायचं आहे, जास्त द्यायचं नाही, कारण जास्त खाल्लं का गरम राहतं टरबूज, पोटामध्ये गरम होतं आहे.
सारखं हा घाल.
मग चांग संडासला पळतो चांगला. आता ग्रेप्स खातोय. चड्डी घाल ना बाबा,
ड्रेस पॅन्ट घाल.
बाय इकडे बाय.
पप्पा का बाय टॅप दाखव.
तर मस्त टरबूज कापलंय छानपैकी लाल लाल. आणि आता सुरुवातीला खातोय आम्ही संध्या सकाळच्या पारी थंड टरबूज. चला या खा,
तिकडे ते चाकू घे इकडे, पाय पडल.
चाकू घ्या इकडून. अरे शिवम
तुझं त्या तिकडे ते पाटाजवळ म्हणजे किती त्याची वाटी इकडं.
खा आता, ए खा आता, भूक नाही का तुम्हाला? ग्रेप्स खाल्ले तर तुम्हाला भूक नाही आता वाटतं.
अंडे खाल्ले दोघांनी पाहिलं.
हा, आज सकाळी अंडे उकडले होते, एक अंडं तर फुटूनच गेलं ते जास्त गॅस झाल्यामुळे. तर बनते इथे मसाल्याची वांग्याची भाजी. इकडे वांगे चिरून घेतले, थोडं ग्राइंड करून आणले. इथे कोथिंबीर घेतली आणि इकडे मसाला झाला आहे, दळून वगैरे आणला आहे मिक्सरमधून. हाय शिवम. तर शिवमचे ग्रेप्स आणले होते, शिवमने सगळे फेकून दिले होते आणि टरबूज कोणी खाईना, तर आत्ताच एक खाल्ले, त्याच्यामुळे कोणी खाऊ नाही राहिलं. तर उगाच कापला आत्ता. इकडे सर्व पसारा पडलाय. वाजले पावणे दहा. अरे शिवम काय नाचू राहिला?
पडशीन पडशीन. नेमके आज संडे, आज थोडं लवकर जायला पाहिजे होतं, पण आज थोडा उशीर झाला. तर बघू आता अकरा वाजता काम कामाला सुरुवात करायची. तर अकरा वाजता जेवढे होईल तेवढ्या. तर एका तासात जेवण पण करायचं आहे. आता पावणे अकरा पावणे दहा वाजले, तर पावणे दहा दहा वाजता जेवण करायचं, आपलं निघायचं नेहमीप्रमाणे कामावर. ते का काय केलं वरती खाली कर. काय होतं आता? झालं का पोट भरलं का? हां, आता काय खायचं आहे तुम्हाला? आता पोट भरलं, आता शांत बसा. इकडे खेळा, भांडे भांडे खेळाय, टेंट हाऊस खेळा इकडे. इथं ठेव टेंट हाऊसला इकडे.
पप्पा मँगो आणा तर मँगो आणा ना.
मँगो मागे मॅग पा पाचशे रुपये किलो मँगो आहे.
का पण आणले
पाचशे रुपये किलो. अजून मँगो नाही निघले, अजून मार्केटमध्ये मँगो नाही आले.
पाच रुपयाचे.
हां
पप्पा कुठे
हम्म.
मग कुठं मँगो आहे?
आता अजून स्वस्त झाले का एप्रिलमध्ये येईल मँगो चांगले. आपले गावठी मँगो आले का मग स्वस्त होते.
पप्पा पप्पा
हां हां तर टरबूज कापून ठेवले मला संध्याकाळच्याला खायला, तर इथं ठेवून देतो फ्रीजमध्ये. तर फायनली भाजी आता शिजायला टाकली.
मला खायचं
पाच दहा पंधरा मिनटं शिजून पावणे दहा वाजले, तर दहापर्यंत शिजली पाहिजे, तोपर्यंत जेवायला.
पिल्या ना. क्या
काय काय पाहिजे तुला?
क्या
उचलू नको, थांब, मला काम आहे.
पसला.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.